वीकेंडला नाश्त्यासाठी काहीतरी वेगळं बनवायचा विचार करत असाल तर अतिशय झटपट तयार होणारी ताज्या मटारपासून खुसखुशीत कचोरी तुम्ही बनवू शकता. ही कचोरी बनवण्यासाठी आपण अजिबात कुठेही मैद्याचा वापर केलेला नाही आणि ही कचोरी तुम्ही बघू शकता भरपूर ह्याला असे पदर सुटले आहेत आणि अगदी खुसखुशीत तयार झाली आहे. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल किती खुसखुशीत तयार झाली आहे आणि विशेष म्हणजे अतिशय झटपट तयार होते. संध्याकाळच्या चहाच्या वेळी अशी कचोरी बनवून तुम्ही खाऊ शकता. चला तर मग लगेचच पाहूया झटपट तयार होणारी खुसखुशीत चटपटीत मटारची कचोरी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मटारची कचोरी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण पारीसाठी कोणतं साहित्य लागतं ते बघूया. त्यासाठी घरातल्याच एका कपाचा वापर करून आपल्याला दीड कप भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मैद्यापासून आपण अजिबात कचोरी करणार नाही आहोत, त्यामुळे मी गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. तुम्हाला जर मैद्यापासून कचोरी बनवायची असेल तर गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैद्याचा वापर करू शकता. आता ह्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. सोबतच अर्धा चमचा भरून ओवा असा हातावर चुरून घालायचा आहे, म्हणजे छान स्वाद उतरला जाईल. आता ह्यामध्ये दोन चमचे भरून आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. कडकडीत तेलाचं तुपाचं मोहन करायचं नाही, साधं आपलं जे तूप असतं तेच घालायचं आहे. आणि हाताने आपल्याला हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला लागेल अशा पद्धतीने आपल्याला ते चोळून घ्यायचं आहे. एखाद दोन मिनटं असं चोळून झाल्यावर हाताने या पिठाची मूठ होते का ते बघायचं. हे असं मुटका होत असेल तर आपलं मोहन अगदीच व्यवस्थित झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पिठाचा एक घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. नेहमी जसं पुरीसाठी आपण घट्ट पीठ मळून घेतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथे सुद्धा हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी पीठ मळून घेतलं आहे. आता या पिठाला थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचं. आता हे पीठ आपण थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया. पारीचं मिश्रण तयार झालं. आता आपण कचोरीच्या आतील सारण कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी एका मिक्सरमध्ये ज्या कपाने आपण पीठ मोजून घेतलेलं त्याच कपाने एक कप भरून आपल्याला इथे ताजे मटार घ्यायचे आहेत स्वच्छ धुवून. फ्रोझन मटार तुम्ही इथे वापरले तरी देखील चालेल, पण कच्चेच वापरायचे आहेत, अजिबात उकडलेले वापरायचे नाही आहेत. त्यानंतर ह्यामध्ये एक तिखट हिरवी मिरची मी घालणार आहे आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे. आता मिक्सर चालू बंद करून आपल्याला हे फक्त दरदरीत फिरवून घ्यायचं आहे. ही बघा इथे मी अशी भरड करून घेतली आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला देखील भरड करून घ्यायची आहे. फार अगदी बारीक आपल्याला करायचं नाहीये. आता गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल मी हलकंसं गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण काही मसाले घालूया. तर त्यासाठी इथे पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, पाव चमचा धणे पूड, पाव चमचा काळी मिरीची भरड, पाव चमचा हळद आणि पाव चमचाच इथे मी तिखट घातलेला आहे.
आता हे हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, इथे गॅस मी मंद आचेवरच ठेवलेला आहे. आता ह्यामध्ये आपण जी मिक्सरमध्ये दरदरीत वाटून घेतलेले मटार, मिरची आणि आल्याची पेस्ट आहे ती घालायची आहे. सोबतच ज्या कपाने आपण मटार आणि पीठ मोजून घेतलेले त्याच कपाने एक कप भरून इथे मी उकडलेला बटाटा घालणार आहे. हा एक छोटा मध्यम आकाराचा बटाटा मी उकडून घेतलेला, तो यामध्ये घालायचा आहे. आता ह्यामध्ये आणखीन थोडे मसाले घालूया जेणेकरून कचोरी चटपटीत होईल. त्यासाठी अर्धा चमचा भरून आमचूर पावडर आणि थोडंसं काळं मीठ आणि थोडंसं साधं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. फार शिजवायचं नाही, मंद आचेवर फक्त मीठ विरघळेपर्यंत आणि सगळे मसाले ह्याला लागेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं लागतात. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे संपूर्ण मिश्रण पाच मिनिटासाठी थंड करून घ्यायचं आहे. सारणाचं मिश्रण गार होतंय तोपर्यंत आपण हे झाकून ठेवलेलं पीठ बघूया. पीठ पुन्हा एकदा आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे आणि ह्याचे लिंबा एवढ्या आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि यातला एक गोळा घ्यायचा, बाकीचे गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. आता या पिठाच्या गोळ्याची आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी म्हणण्यापेक्षा एक मोठी पुरी लाटून घ्यायची आहे. फार जास्त जाड ठेवायचे नाही, मध्यम अशी मोठी पुरी लाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघितलं असेल, ही पुरी लाटताना मी अजिबात कुठेही कोरडं पीठ किंवा तेलाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा अजिबात हे पोळी पाटाला चिकटत नाही, कारण आपण मगाशी जे मोहन घातलेलं ते अगदी अचूक प्रमाणात झालेलं आहे. आता या मोठ्या पातळ लाटलेल्या पुरीला आपल्याला ब्रशच्या मदतीने किंवा हाताने थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि वरून थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. आता मी दाखवते त्याप्रमाणे ही एका बाजूने दुमडून घ्यायचं आहे आणि त्यावर दुसरी बाजू अशी दुमडून घ्यायचं आहे. त्यानंतर आता या दुमडलेल्या भागावर सुद्धा पुन्हा आपल्याला साजूक तूप ब्रशच्या मदतीने लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं पीठ सुद्धा भुरभुरून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आता अगदी हलकंसं आपल्याला लाटणीने थोडंसं मध्यभागातून हे लाटून घ्यायचं आहे आणि ह्याचा आपल्याला एक घट्ट असा रोल तयार करायचा आहे. आता हा रोल एखाद्या धारदार सुरीने आपल्याला मधून कापून घ्यायचा आहे. आता हा गोळा आपल्याला थोडासा चपटा करून लाटून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही बाजूने लाटून घेतलात तरी देखील चालेल, दोन्ही बाजूने असे छान पदर सुटले जातात, त्यामुळे हा असा हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचा आहे. दुसरा सुद्धा गोळा अशाच पद्धतीने मी लाटून घेणार आहे. फार आपल्याला तो पातळ लाटायचा नाही, मध्यम जाडीची आपल्याला ही पुरी ठेवायची आहे. आता आपण तयार केलेलं कचोरीचं सारणसुद्धा थंड झालं आहे. एखाद चमचा फक्त यामध्ये आपल्याला भरायचा आहे आणि पूर्ण कड्या अशा बंद करून घ्यायचं. फार जास्त सारणसुद्धा भरायचं नाही, नाहीतर कचोरी आपली फुटू शकते. दुसऱ्या पारीमध्ये सुद्धा एक चमचा आपल्याला सारण भरायचं आहे आणि पारीचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर लेअरवाली मटार कचोरी बनवायची नसतील तर छोटे छोटे लिंबा एवढ्या आकाराचे गोळे बनवायचे.
लाटणीने हलकेसे लाटून घ्यायचे किंवा हाताने त्याची पारी बनवायची आणि अशाच पद्धतीने सारण करून ते बंद करून घ्यायचे. म्हणजे नेहमी आपण जी साधी कचोरी बनवतो ती कचोरी तयार होईल. आता तेल अगदी हलकंसं गरम करायचं आहे आणि तयार केलेल्या सर्व कचोरी यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर मध्ये मध्ये झाऱ्याने असं तेल उडवत राहायचं, म्हणजे छान त्याला पदर सुटले जातात. आणि आलटून पालटून दोन्ही बाजूनी मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता काही मिनिटातच मी मंद आचेवर छान अशा खमंग सोनेरी कचोरी तळून घेतली आहे. आता लगेचच तेल निथळवून एखाद्या झाऱ्यावर आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहिलं असेल कोणतीही कचोरी आपली तेलामध्ये फुटली नाही किंवा अजिबात तेलकटसुद्धा झालेली नाही. इथे मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते आणि लेअरसुद्धा किती सुंदर पडले आहेत तुम्ही पाहू शकता. आता लगेचच ह्या सर्व कचोऱ्या आपल्याला एखाद्या टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या आहे, म्हणजे अगदी थोडंसं जरी तेल असेल तरी ते संपूर्ण निघून जाईल. अशाच पद्धतीने उरलेल्या मी सर्व कचोऱ्या तळून घेणार आहे अगदी सोनेरी रंगावर. मंद आच ठेवायची आणि मंद आचेवरच खरपूस खमंग होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. उरलेल्या सर्व कचोऱ्यासुद्धा मी अशाच पद्धतीने मस्त अशा खमंग सोनेरी रंगावर तळून घेतल्या आहेत. आता ह्यासुद्धा एखाद्या टिश्यू पेपरवर आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. सोबतच इथे मी काही हिरव्या तिखट मिरच्यासुद्धा तळून घेतल्या आहेत आणि त्यासुद्धा मीठ लावून घेणार आहे, म्हणजे कचोरीसोबत खायला अगदी मस्त लागतात. इथे मी तळलेल्या सर्व कचोरी सोबत मिरच्यासुद्धा घेतल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता कचोऱ्या मी किती तळलेल्या आणि आता तिथल्या गायब आहेत, कारण घरच्यांनी त्या लगेचच फस्त केल्या गरम गरम. एवढ्या मस्त होतात आणि चविष्ट होतात. याला लेअरसुद्धा किती मस्त आले हे बघू शकता आणि याचा तुम्हाला मी आवाजसुद्धा ऐकून दाखवते. किती मस्त अगदी खुसखुशीत तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.